यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी गांधीनगर इथल्या S V S group, Radhakrishna friend circle आणि गणेश फ्रेंड सर्कल या मंडळांना भेट देऊन गणरायाची आरती केली. एस व्ही एस ग्रुपच्या वतीनं बनवलेल्या श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीलाही त्यांनी भेट दिली. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या एस व्ही एस ग्रुपच्या वतीनं मराठी शाळेजवळ गणेश चतुर्थीमध्ये देशातील एका ऐतिहासिक मंदिराची प्रतिकृती उभारली जाते. यावर्षी या ग्रुपनं अयोध्येतील श्रीराम मंदिराची सुबक उभारणी केली असून त्यामध्ये श्री गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे. यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी एस व्ही एस ग्रुपच्या श्रीराम मंदिराला भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. याप्रसंगी एस व्ही एस ग्रुपचे प्रमुख अमित बठेजा, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी, लक्ष्मी धामेजा, बंडू सुंदराणी, अजय आहुजा, विनोद आहुजा, निखिल अगेचा, पप्पू चोडा, रवी कुकरेजा, दीपक अडवाणी, दीपक सेवानी, विकी ठाकूर, संजय कट्यार यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान कृष्णराज mahadik यांनी राधाकृष्ण फ्रेंड सर्कल आणि गणेश फ्रेंड सर्कल या गणेश मंडळांना भेट देऊन श्री गणेशाची आरती केली.